नमस्कार, मी आलो न्यू एरा पब्लिकेशनच्या स्टॉलला, तर आपण त्यांना विचारूया की नमस्कार मॅम.
नमस्ते सर.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
सर, लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आणि ॲक्च्युली आपण म्हणतो की वाचत नाही किंवा वाचन संस्कृतीसाठी काम केलं पाहिजे, बट इथे आल्यानंतर आमचा वैयक्तिक अनुभव असा आहे की लोकं खूप छान प्रतिसाद देतात आणि भरभरून कौतुक करतात, भरभरून प्रेम करतात, त्यांचे आम्हाला अभिप्राय मिळतात. वैयक्तिक आम्हाला तर यातनं खूप छान अनुभव आलेले आहेत.
तर हे कोणत्या प्रकारची पुस्तकं आपले जास्त म्हणजे लोक खरेदी करतायत आपलं?
सर, लोकं सर्वच प्रकारची पुस्तकं खरेदी करतात. मोटिवेशनल त्यातल्या त्यात जास्त जातात, हिस्टॉरिकल जात आहेत, कथासंग्रह आहेत, कविता संग्रह आहे. सर्वच प्रकारचा जो साहित्य प्रकार इथे तो उपलब्ध आहेच. जवळपास 600पेक्षा जास्त स्टॉल उपलब्ध आहेत आणि सर्वच ठिकाणी वाचक आवर्जून भेट देऊन आपल्या आवडतीची पुस्तकं खरेदी करतात.
आपल्याला काय वेगळेपण वाटतं या महोत्सवाचा आणि बाकी महोत्सव अरेंज होतात?
यांनी जी अरेंजमेंट केलेली आहे NBTने ती खूप छान आहे. लोकांना एकतर म्हणजे स्पेस खूप जास्त आहे, तुम्हाला पुस्तक व्यवस्थित बघता येतात आणि तिथे तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकतात आणि बऱ्याच स्टॉल्सवरती लेखक उपलब्ध आहेत, लेखकांना तुम्ही भेटू शकतात. आम्हीसुद्धा सोय केलेली आहे की लेखकांचं रोज इथे व्हिजिट असते, आपल्या पुस्तकाचं प्रमोशन ते इथे करतात आणि लोकांना आवडतं आहे. म्हणजे आपण वाचत असलेल्या पुस्तकाचा लेखक काय करतो किंवा कुठे आहेत हे त्यांना बघायला आवडतं. सो ते येत आहेत इथे, आवर्जून भेट देतात, त्या लेखकांशी मनमुराद चर्चा होतीये आणि त्यांचं एकंदरीत म्हणजे जो उत्साह आहे वाचकांमध्ये तो खूप छान आहे.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही वाचकांना काय आवाहन कराल किंवा काय सांगाल?
आम्ही नक्कीच, मी तर एवढंच सांगेल की वाचत राहा. खूप चांगल्या प्रकारचे साहित्य आता उपलब्ध होत आहेत, आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. आमच्यासारखे विविध प्रकाशक त्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. नक्कीच त्याचा आस्वाद घ्या. Thank you so much.
Thank you so much.